चंद्रकांत दिवाळी अंक म्हणजे कादंबऱ्यांचं मुक्तपीठ. यंदाचा चंद्रकांत घेऊन आला आहे पंकज भोसले यांनी संपादित केलेली दिवाकर नेमाडे लिखित कादंबरी योगिनींच्या पाशात, माधुरी तळवलकर यांची बिकट वाट वळणांची, उमेश कदम यांची ब्रदर्स होम, पु.रा. रामदासी लिखित मिशन अननोन आणि प्रसिद्ध लेखक अनंत सामंत यांची कादंबरी ट्रूली. यासोबत आहे गिरीश देसाईंचं कोलंबियातलं प्रवासवर्णन, चित्रा नित्सुरे यांनी सांगितलेली नोबल विजेत्या कतालिना कारिकोची जीवन कहाणी, मं.गो. राजाध्यक्ष यांनी मांडलेलं बॅरिस्टर नाथ पै यांचं व्यक्तिचित्र आणि दीपा मंडलिक, अनिल पाटील, अनुराधा नेरुरकर, शैलेंद्र शिर्के यांचे वेधक लेख. गेली 61 वर्ष कथात्म साहित्याची परंपरा जपणारा नीलिमा कुलकर्णी संपादित दिवाळी अंक चंद्रकांत.